पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही.
महाशिवरात्री निमित्तानं महामुनी अगस्ती ऋषी आश्रमामध्ये आज सकाळी पहाटे अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ पुष्पाताई लहामटे यांच्या हस्ते महापूजा करण्यात आली. यावेळी महाआरती पार पडली. यावेळी उद्योजक मुजुमदार, त्याचबरोबर अगस्ती ऋषी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आज सकाळी पहाटेच डॉक्टर लहामटे यांच्या हस्ते महापूजा करण्यात आली. यावेळी भाविक भक्तही मोठ्या संख्येनं या महापूजेसाठी उपस्थित होते. अगस्त्य ऋषी देवस्थान परिसर विकासासाठी डॉक्टर किरण लहामटे यांनी 3 कोटी रुपयांच्या निधीची घोषणा केली असून आचारसंहिता संपल्यानंतर 79 कोटी रुपयांचा प्रस्ताव जो शासन दरबारी दाखल आहे तो देखील आपण मंजूर करून आणू, असेही सुतोवाच डॉक्टर किरण लहामटे यांनी यावेळी केले. महामुनी अगस्त्य ऋषी आश्रमामध्ये गेल्या काही शेकडो वर्षांपासून या ठिकाणी महायात्रा भरत असते. महायात्रेच्या निमित्तानं संपूर्ण राज्य नव्हे देशातून या ठिकाणी भाविक भक्त दर्शनासाठी या आश्रमामध्ये येत असतात. महाशिवरात्रीच्या निमित्तानं या ठिकाणी महायात्रेचे देखील आयोजन करण्यात येत असते. सालाबादप्रमाणे याही वर्षी सलग 2 दिवस ही यात्रा या ठिकाणी भरणार आहे. महामुनी अगस्ती ऋषी आश्रमामध्ये गेल्या 8 दिवसांपासून विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असते. या कार्यक्रमांमध्ये भाविक भक्त मोठ्या हिरिरीने व भक्तिभावाने या ठिकाणी सहभागी होत असतात. महामुनी अगस्त्य ऋषींचा हा आश्रम गेल्या शेकडो वर्षांपासून या ठिकाणी अस्तित्वात आहे. प्रभू रामचंद्र या ठिकाणी येऊन गेल्याच्याही आख्यायिका असून अगस्त्य ऋषी महामुनी आश्रमाच्या बाजूलाच या ठिकाणी एक भुयार देखील असून हे भुयार पंचवटीपर्यंत असल्याची ही आख्यायिका आहे. अमृतवाहिनी प्रवारातीरीच्या किनाऱ्यावर असणारं हे महामुनी अगस्त्य ऋषींचं मंदिर या ठिकाणी वर्षभर विविध धार्मिक उत्सव पार पडत असतात. आज महाशिवरात्री निमित्तानं मोठ्या प्रमाणावर भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी करतात. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
एक मिनिट, ते त्याची प्रतिक्रिया देत आहेत.
सर्वांना मनापासून महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. अगस्ती महाराजांचा महाशिवरात्र उत्सव मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होतोय. अगदी रात्रीपासूनच भाविकांची गर्दी आहे आणि हा पहाटेचा अभिषेक सपत्नीक आम्हा दोघांकडनं झाला. त्या निमित्तानं सर्वच भाविक भक्त उपस्थित आहेत. अगस्ती महाराजांचे सेवेकरी उपस्थित आहेत आणि आमचे गुरु मोरेश्वरजी यांच्याकडनं हा अभिषेकाचा संपन्न होतो. त्या निमित्तानं केशव बाबा उपस्थित आहेत, आमचे केडी अण्णा उपस्थित आहेत, सगळीच मंडळी या निमित्तानं उपस्थित आहे आणि हा सगळा सोहळा मोठ्या आनंदाने उत्साहाने दरवर्षी होतो. सगळ्या भाविकांना परत एकदा महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो आणि अगस्ती महाराजांच्या दर्शनाला या शांततेत दर्शन घ्या. जगामध्ये फक्त अगस्ती महाराजांचं एकच मंदिर हे अकोले तालुक्यात आहे, नगर जिल्ह्यातील अकोले तालुका महाराष्ट्रातील. म्हणून एकदा नक्की अगस्ती महाराजांच्या दर्शनाला या भावना पण या निमित्तानं व्यक्त करतो.
सर, या निमित्तानं काही नवीन घोषणा देवस्थानसाठी काही करणार आहेत का?
त्या निमित्तानं या देवस्थानचे अध्यक्ष केडी यांना
तिकडे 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 सत्कार करताना.
आणि बाकी सगळी पर्वतराव नाईकवाडी सगळ्या मंडळींनी परिश्रम करून आजी दादांकडे 79 कोटीचा प्रस्ताव सादर केलेला आहे आणि त्याची पूर्ण फुलाची पाकळी म्हणून माझ्या वाट्याला जे पर्यटनाचे 6 कोटी आले होते त्यात अकलापूरला आपण 3 कोटी रुपये आणि अगस्ती महाराजांना 3 कोटी देतो सुरुवात करतोय. आणि मला खात्री आहे का लवकरच ते 79 कोटीचा पण प्रस्ताव पूर्णत्वाला जाईल आणि तो निधी आपल्याला त्या आचारसंहितेच्या नंतर कदाचित भेटू शकेल अशी मला खात्री आहे. आणि ही अगस्ती महाराजांची इच्छा येणारे काय ज्यांच्या मनामध्ये हे अगस्ती महाराज घडून आणतील आणि ह्या देवस्थानाचा सगळा विकास होईल.